माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत प्रशासनाला कळलं पाहिजे की आमचा समाज कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहे किती पाण्यामध्ये ना जय भीम जय शिवराय आज भीम आर्मी भारत एकता मिशन या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील रहिवाशांच्या ज्या समस्या आहेत त्या या ठिकाणी घेऊन आलो होतो पण पोलीस प्रशासनाने सांगितलं आम्हाला की बाबा महापालिका आयुक्त या मिटिंगमध्ये आहेत मग त्यांना जनतेच्या समस्येपेक्षा मिटिंग महत्त्वाची आहे का गेली चार वर्ष झालं मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील महिला लहान मुलं साथीच्या आजाराने ग्रस्त आहेत याकडे कोण लक्ष देणार स्मार्ट सिटी म्हणून फक्त रंगभवन आहे का व्ही आय पी लोक जिथं उच्चवर्णीय म्हणून स्वतःला समजून घेत आहेत अशा लोकांचे तुम्ही विकास करता आणि रमाबाई आंबेडकर नगर राहू द्या किंवा बौद्ध वस्ती राहू द्या किंवा मुस्लिम वस्ती राहू द्या याकडे जाणून बुजून प्रशासनाचं दुर्लक्ष केलं जात आहे जर अशा पद्धतीने प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर त्यांना जा विचारण्यासाठी आज आम्ही आमच्या या महिला आमची जनता कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहेत याची जाणीव करून देण्यासाठी त्यांच्या गाडीवर आम्ही त्या नाल्यातील त्या ड्रेनेजमधील पाणी भरून आणून टाकलेलं आहे कारण त्यांना या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की आमचा समाज आज कोणत्या अवस्थेमध्ये राहत आहे प्रशासनाचे हे दुर्लक्ष जर असंच राहिलं तर याहीपेक्षा तीव्र निदर्शने आम्ही करणार आहोत आणि येणाऱ्या पंधरा ऑगस्टला याहीपेक्षा उग्र आंदोलन भीम आर्मीच्या माध्यमातून संपूर्ण रमाबाई आंबेडकर नगरमधील महिलांना घेऊन आम्ही करणार आहोत स्वतः महापालिका आयुक्त यांची गाडी इथं आहे आम्हाला आतमध्ये जाऊ दिलं नाही त्यामुळं आम्ही गाडीवर ड्रेनेजमधील घाण पाणी टाकून निषेध व्यक्त केलेला आहे माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका